shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचे स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केडगाव उपनगर येथील एका शासकीय कंत्राटदाराला क्षुल्लक कारणावरून रस्त्यात अडवून शिवीगाळ करत बेदम मारहाण केल्याची घटना कोतकर मळा परिसरात घडली आहे. तसेच आरोपींनी जीवे मारण्याची धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. नामदेव कोतकर यांच्यावर हल्ला झाला होता. त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात आले. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देहरे शिवारात तरुणाला शिवीगाळ करत लाकडी काठीने मारहाण करण्यात आली. ही घटना सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास घडली. निखिल राजू कपाळे असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात 5 जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अभिषेक विलास कराळे, रोहित काळे, प्रशांत काळे, युवराज काळे, तुषार सोनवणे असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. महानगरपालिका नागरिकांना विविध नागरी व आरोग्य प्रशासनाकडून सुविधा उपलब्ध करून देण्यात येतात. त्याचबरोबर केंद्र व राज्य शासनाच्या उपक्रम माध्यमातून विविध योजना देखील राबवण्यात येतात. महापालिकेच्या दैनंदिन स्वच्छता कार्यामध्ये व उपक्रमामध्ये नागरिकांचे सहकार्य व सक्रिय सहभाग अपेक्षित असल्याचे प्रतिपादन बुरुडगाव प्रभाग समितीचे प्रभाग अधिकारी SB Tadvi यांनी केले आहे. भिंगार येथील भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये हरिदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने माजी मंत्री तथा आमदार शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या भावपूर्ण कार्यक्रमात कर्डिले यांच्या समाजकारणातील कार्य, जनतेशी असलेला आत्मीय संवाद आणि त्यांची कार्यशैली यांचा आवर्जून उल्लेख करण्यात आला. तर त्यांच्या जुन्या आठवणींना उपस्थितांनी उजाळा दिला. यावेळी संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, दीपकराव धाडगे, सर्वेश सपकाळ, मेजर दिलीपराव ठोकळ, मनोहरराव दरवडे, रमेश वराडे आदी मान्यवर उपस्थित होते. शहरातील केडगाव उपनगरात पहाटेच्या सुमारास दोन तरुणांनी तू आमच्या लाव लाव्या करतो या कारणावरून संपूर्ण कुटुंबालाच लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या प्रकरणी सलीम इस्माईल पठाण यांनी फिर्याद दिली. त्यानुसार ओंकार निळफरांगे व सुनील नंदू सुरवसे यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.